सोलापूर शहरातील उड्डाणपुलाच्या सुधारित प्रस्तावासाठी नऊशे सहासष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली.
सोलापूर शहरातील उड्डाणपुलाच्या सुधारित प्रस्तावासाठी नऊशे सहासष्ट कोटी चोवीस लाख रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. उड्डाणपुलाच्या कामाला सुरुवात होण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं आहे. दोन हजार पंधरा साली सोलापूर शहरासाठी जुना पुणे नाका ते पत्रकार भवन तसंच जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन असे दोन उड्डाणपूल मंजूर झाले. उड्डाणपूल मंजूर होऊन नऊ वर्षे उलटली तरीही तांत्रिक कारणांमुळे उड्डाणपूल बांधण्याच्या कामाला विलंब लागत होता. नुकत्याच झालेल्या नागपूर अधिवेशन काळात आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची नागपूर इथं भेट घेऊन उड्डाणपुलाच्या कामासाठी निधी आणि इतर बाबींची पूर्तता करण्याची मागणी केली होती. तसंच आमदार देवेंद्र कोठे यांनी अधिवेशनात उड्डाणपुलाबाबत लक्षवेधीही मांडली होती. नव्वद टक्के भूसंपादन आणि निविदा प्रक्रिया होऊनही दोन्ही उड्डाणपुलांचं काम अद्याप सुरू झालेलं नाही, ते कधी सुरू होणार असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी मार्च महिन्यात झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित केला होता. यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तसंच नगरविकास खात्यानं सकारात्मक उत्तर देत लवकरच उड्डाणपुलांचं काम सुरू होण्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न होतील असं सांगितलं होतं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शहरातील दोन्ही उड्डाणपुलांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं होतं. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनीही उड्डाणपुलाच्या निर्मिती प्रक्रियेला वेग येण्यासाठी नियमित पाठपुरावा सुरू ठेवला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या यशस्वी पाठपुराव्यामुळे केंद्र शासनानं सोलापूर शहरातील दोन्ही उड्डाणपुलांसाठी नऊशे सहासष्ट कोटी चोवीस लाख रुपये दिले आहेत. आता उर्वरित भूसंपादन आणि तांत्रिक बाबींची पूर्तता झाल्यानंतर उड्डाणपुलांच्या निर्मितीची प्रक्रिया मूर्त स्वरूपात येणार आहे. उड्डाणपुलांसाठी उर्वरित भूसंपादन पूर्ण करून मे अखेर सुधारित उड्डाणपुलासाठीची निविदा निघणार आहे, असं दिल्लीस्थित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सोलापूर महानगरपालिकेला कळवलं आहे. सोलापूर शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाला सहा ठिकाणी प्रवेश आणि निर्गमन रॅम्प असणार आहेत. तसंच दोन सर्व्हिस रस्तेही असणार आहेत.